नमस्कार सगळ्यांना, शुभ सकाळ. सकाळ सकाळची वेळ आहे, सकाळच्या 7:15 वाजलेल्या आहेत त्या. आणि इकडे माझा चालू आहे स्वयंपाक. असं बटाट्याची भाजी करणार आहे. बटाट्याची आज रस्सा भाजी करणार आहे. फोडणी देऊन आता बटाटा टाकले. आता ह्याच्यामध्ये गरम केलेलं पाणी टाकून घेते. आणि मीठ टाकून आता भाजी शिजायला ठेवते. आता भाजी शिजते तोपर्यंत कणिक मळून घेते चपात्या करायला. गोड गोड बोला. हां, सगळ्या पोरांना तिळगुळ आणलं होतं शाळेत द्यायला, मुलांना, टीचरना. काढून तर द्या की पिशवीतनं, कसं खायचं? इकडे पोरांचं तिळगुळ बघाय, परत माझी चपाती करपली. दरवर्षी नाही ती पोरं शाळेत तिळगुळ क्लासमध्ये वाटते ती, परत सगळ्या टीचरांना देते ती. एकादशी होती त्यामुळं थोड्याच पोळ्या केल्या त्या. पुरण बारीक करून फ्रीजमध्ये ठेवलं होतं. आता करायला लागली पोळ्या. लाटून घेतली आता इथं पोळी. मस्त फुगली पोळी. माझा स्वयंपाक करून झाला आहे आणि किचन कटा सगळा स्वच्छ करून घेतला. भांडे घासून घेतले ती. आता घरं सगळी स्वच्छ पुसून घेते आणि विडं ती मांडायचे आता. स्वयंपाक झाले झाले तर देवपूजा करून घेतली. तर आता मी विडं मांडून घेतले ते. आमच्या तिघींचं पण पाच पाच विडं येतं, त्यामुळं पाच पानं, पाच सुपाऱ्या, हळकुंड, विलायची, लवंग सगळं पाच पाच मांडले. खोबऱ्याचं अख्खंच खोबरं ठेवलं ते. आणि आमच्याकडं विडं असं उघडं नसते तर झाकून असते तर, त्यामुळे आता ही झाकून ठेवते विडं. आणि प्रत्येकीच्या विड्यावर एक एक पंचपाळं ठेवते पुढं, म्हणजे बायकांना परत ज्याचं त्याचं विचारायला येतं. सगळं विडं मांडून झाकून ठेवलं. तिघींची पण पंचपाळं ठेवली. छोटीशी रांगोळी काढून घेतली. इथं ताटामध्ये पान सुपारी तिळगुळ घेतले तर बायांना वाटायला. वाण घेतलाय पाटीत ओट्या भरायला आणि हळदी कुंकू लावायला. आणि ज्यांना काल ओसायचं राहिले त्यांना ओसायला तीळ पण घेतलं. तर आज झाले घेतलं. आता मी माझं आवरायला घेते.
आता इथं माझं पण छान सावरून झाले आणि आता मी सगळ्यांच्या घरी निघालोय हळदी कुंकाला. हिथनं सगळ्यांच्या घरनं सुरुवात करायची. हे आमच्या आत्यांच्या सगळ्यात मोठ्या जावचं घर. सगळ्यात पहिले सुरुवात ह्यांच्या घरनंच करायची. आत्या आले ते माझ्या आधी, आत्याचं आवरून झालतं. चालू आहे तर ओटी भरायला. मोठ्या घरचं मान आहे काय?
हा मग सुखी राहा, लवकर वाढ.
हळदी कुंकू कोणाचं?
त्या दोघी दिसल्या पाहिजे त्या.
अविनाश पाटलाचं.
असं डोकून बघायचं आता आपण.
नाही नाही बाई, लय डोकाय जाणार कुठं.
काय तर इथंच मी पण नाही जाणार.
झालं की आता सक्रात झाली, पर आज किकरात आता झाली, दुपारचं तर झाले समजू झालं.
वासायचं राहिलं ना आपलं.
मी 800 रुपयाचं दोन आणलं करून उद्याच्या चुलत्याला.
तिला
उद्या करते ते की दोन इंदूच्या येवाय करतो दोन पाट.
उद्याच्या चुलत्याला दिले तर करून.
तुम्हाला धरा.
किती घेते?
800 रुपये आणि एक 800 भाकरीला एक देत आहे अजून, बेलनं एक देत आहे.
भाकरीला एक आणि 800. असं धरायचं, सोबत धरायचं असं.
सगळ्यांच्या घरनात आहे तर आमच्या घरी आलोय.
पोरे.
बाय की तुम्ही
म्हण की तिला काहीतरी.
अविनाश पाटलाचं लेता कोणाचं?
हळदी कुंकू कोणाचं?
अविनाश पाटलाचं लेता कोणाचं? जरा तिळगुळ खावा आणि गोड गोड बोला. जरा कोमल.
हळदी कुंकू कोणाचं? नाना पाटला लेता कोणाचं?
आणि मी मग धर तिळगुळ.
सुंदरी म्हणावं.
बरं सुंदरी धर तिळगुळ. सुंदरी म्हणावं काय आकर मोठं
लय सगळं चालू नका गं करू.
सुंदरी.
कुणाचा? हो आत्याचा. हळदी कुंकू कोणाचं काकू?
धर.
काकू हळदी कुंकू विचारते कोणाचं?
शंकर पाटलाचं लेता कोणाचं?
नानाचे पाटला.
बारका असं मोठा लेकी म्हणायचं नाही आधी, लेता कोणाचं म्हणायचं. मान मोठा असतो.
वर्षा हळदी कुंकू कोणाचं?
अविनाश पाटलाचं लेता कोणाचं?
नानाचं.
राहिलं तर मागून घ्या हो. तिळगुळ खान रोज गोड बोलत जा.
रोज बोलू का? एका पोरी दिलं का नाही?
दिलं बाई. सुंदरी धर थोडा अजून.
सुंदरी.
धर.
खा बाई सुंदरी खा.
कटाळा ग पाया पडायला.
थोडा अजून. रोज हाक मारत जा बालाजी काकीला हो.
दोघीच्या दोघी लक्ष्मी भारी येत्या.
हा काय म्हणायचं?
सुंदरी.
दिलं का पिशवी? तुम्हाला दिलं का तिळगुळ सगळ्यांना?
हे राहील बरं का ग पण.
या.
पाटलाचं लेताव कोणाचं?
धरा बाई. बाई तिळगुळ खावा आणि गोड गोड बोला.
हळदी कुंकू कुणाचं?
आत्या.
हळदी कुंकू कुणाचं? मला वाटतं तिकडे विचारते शंकर पाटलाचं लेता कोणाचं?
रामाजी पाटील हळदी कुंकू कुणाचं वर्षा?
अविनाश पाटलाचं लेता कोणाचं?
तुमच्याकडे काय तेवढं झालं आज.
आज उचक्या लागते ना रे बाबा गाडीवर त्या माणसांना लय.
चांदीचा करवंटाला नाशिकची कोण आणि बाळू पाटलाचं नाव घेते मध्यभागी बसून.
नाना पाटला सण म्हणला असता गोड दिसला असता, मध्यभागी बसून म्हणण्यापेक्षा उदार बी झाला असता.
बरं, नाना पाटलाची.
हा मग हा भारी वाटलं.
खावा गोड गोड बोला. आमच्या घरात तुला दसरा देते.
लय माया
खाऊ दे.
माझ्या लेकाला लुगडा आणा, बांगड्या भरा.
घ्या, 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 घ्या.
तोंडाला काय का दिसतं काय?
बाई, सगळ्या सुनांना घ्या उखाणा.
सगळ्यालाच लावते घ्यायला.
जरा, त्या जाणतीपासून सुरुवात करायची.
ठीक आहे ना.
पण आमच्या सगळ्यात तुम्ही मोठा आहे का नाही?
ठीक आहे ना.
जरा तिळगुळ खा.
घे ना.
हा. आले आले.
काय नाव घ्या.
नाव घ्या.
नाव घ्या.
नाव
हा.
जरा तिळगुळ.
दिले मला.
कुठे गेले?
ऐक, श्री स्वामीच्या कृपेने दिवसाला आला खरा अर्थ. राममाऊली पाटलाचं नाव घेऊन म्हणते श्री स्वामी समर्थ.
मी पण घेते. कोल्हापूरच्या महालक्ष्मी समोर हळदी कुंकवाच्या राशी, अविनाश पाटलांचं नाव घेते हळदी कुंकवाच्या दिवशी.
लिंगाच्या देवळाला सोन्याचा कळस, शंकर पाटलाच्या नावाचा मला नाही आळस.
मला बी नाही बाई आळस. तू म्हणते खडा खडा नाव घेते. तू घे की.
मी घेऊ होय.
ए वर्षा सांग की.
तू घे की, तू घेत का नाही?
अविनाश पाटलाचं लेतं कोणाचं?
अगं या शंकर पाटलाचं लेतं.
बांगीर बुवाच्या माळावर वाकडी तिकडे बागड. बाळू पाटलाचं नाव घेते.
पुन्हा घरी
कोणाच्या जावाच्या म्हणायची. कोणाच्या तरी नाकडावर म्हणायचं.
नाना पाटलाचं लेताव कोणाचं? नाना पाटलाचं
राहिले का पाच सुपारीचं?
लेताव कोणाचं?
रुपाली, तुला दिलं का पाच सुपारी?
दे की उराक.
हे जायचं, ते आत्याचं, ते माझं आहे.
हा, इकडं
नाव घ्या. नाव घ्यायचं, हळदी कुंकू विचारायचं. आधी नाव घ्यायचं, आम्ही घेऊन बसलोय. आम्ही
नाना पाटलाचं, नाना पाटलाचं लेताव कोणाचं?
आता दिलं तुम्हाला.
गेलं.
शंकर पाटलाचं लेतं.
अविनाश पाटलाचं लेतं कोणाचं? जरा मोठ्याने म्हणा की.
कालची एकादस.
आम्हाला पण लागली ते की.
पण तुमची काल एकादस तर नव्हती की अहो, माझी काल एकादस.
नाव मॅडम, आम्ही घेतली सगळ्यांनी. काय ऐकू चालू नाही मला तर.
अगं तुम्ही दोघी तुमच्या घरी, मी सगळ्यांना नाव घे, मग तुम्ही कुणाला म्हणताय का नाही दोघी?
अगं त्यांना शिकवले पाहिजे.
तुम्ही म्हणलं मग काय फरक पडतो, सुधारतंय का माणसाला?
संक्रांतीच्या दिवशी सुगडाची करतात पूजा आणि स्वामींची करतात आरती आणि रामारी पाटलांचं नाव घेते हळदी कुंकाच्या दिवशी.
स्वामी समर्थ, शिर्डीचे साई, दत्तात्रय पाटलांचं नाव घेते देवांची आई.
आणि 3 वाजले ते आता सगळ्यांच्या घरचं वेळ घेऊन जेवण करून आता परत तिकडं नानीच्या घरी आलो आम्ही. तिथं लहान मुलगी आहे चिऊ, तिला आंघोळ घालायची आज, बर लहान आहे तिचं. 5:15 वाजले ते आता आणि आता आम्ही दोघीजणी निघाले माळावर. सकाळी ही सगळीजण गवत काढायला आलती, मी घरचं स्वयंपाक पाणी करस्तवर. सकाळी गटोड आणलं होतं शाळेला, आता अजून काढून ठेवलेलं आहे ते आता फक्त जाऊन बांधून आणायचे. इथं माळावर केळीतलं गवत काढलेलं आहे, आता गवतावरच केळी खुरपायला सुरुवात केलेली आहे. परवा दिवशी सॉरी काल आज एवढं काढून झाले, आता गोळा करून घेऊ गवत. संध्याकाळच्या 6:30 वाजले ते आता आणि आता मी संध्याकाळच्या स्वयंपाकाला सुरुवात केली. भरलं वांगं करणार आहे आज. वांगी काट काढून चिरून पाण्यात टाकली, ती सुकली ती जर वांगी 2-3 दिवस झाला आणली होती. आणि इकडं वांग्यासाठी मी शेंगदाण्याचं कूट बारीक करून घेतले, काळं तिखट, इथं लसूण, कोथिंबीर आणि खोबरं बारीक करून घेतले, मीठ. आता हे सगळं एकत्र मिक्स करून घेते आणि वांग्यामध्ये भरून घेते. तर आता इथं मी वांग्यात भरायसाठी मसाला तयार करून घेतला आहे, आता भरून घेते वांग्यामध्ये. असा व्यवस्थित सगळ्या वांग्यांमध्ये भरून घेते. कढईमध्ये तेल टाकलं, तेलामध्ये जिरी मोहरी टाकली फोडणीला, थोडंसं वाटण केलेलं तेच ठेवलं होतं ते पण टाकते आता. थोडीशी हळद, फोडणी देऊन झाली चांगली. आता एक एक करून सगळी वांगी टाकून घेते. आज मी ह्या वांग्याला पाणी नाही टाकणार शिजायला, असंच तेलामध्ये वाफलून घेणार आहे ताट झाकून ठेवून.
व्यवस्थित हलवून घेते आता आणि ताट झाकून ठेवते झाकायला. गॅस पूर्ण बारीक करते, म्हणजे आतला मसाला करपणार पण नाही आणि वांगं पण शिजेल लवकर. आता इथे मी भाकरी करायला लागली. सकाळच्या पोळ्या चपात्या भरपूर आहेत त्या, त्यामुळे म्हटलं दोन चार भाकरीच टाकाव्या. इथं आता वांग्याची भाजी करून झाली. एकदम मस्त वास सुटलाय वांग्याचा.